शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी महत्त्वाची बातमी आणि आनंदाची बातमी सरकारच्या माध्यमातून दिलेली आहे. सरकारने पीक विमा हेक्टरी 20,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करणार अशा प्रकारची माहिती स्वतः त्यांनी सांगितलेली आहे मीडियाच्या माध्यमातून. आता शेतकऱ्यांसाठी प्रतीक्षा इथं त्यांची संपलेली आहे. बघा, क्रॉप इन्शुरन्स लिस्ट 2025च्या बऱ्याच दिवसापासून शेती पिकाचं इथं पीक विमा त्यांनी काढलेला आहे. आता 2022पासून ते 2025पर्यंत या पीक विम्याची वाट बघत होते शेतकरी, त्या शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कसल्याही प्रकारे रक्कम जमा केली नव्हती, परंतु आज अखेर शासनाच्या माध्यमातून मोठी बातमी समोर आली आहे. तर मग शेतकरी बांधवांना चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती की कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार, कधी मिळणार आणि हेक्टरी आपल्याला 20,000 रुपये मिळणार, तर कोणत्या वर्षापासून हेक्टरीचे 20,000 रुपये आपल्याला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, पीक विमा कधी मिळणार व केव्हा मिळणार? बऱ्याच दिवसापासून तर फक्त अफवा सुटल्या होत्या. नेमकं बघा, पीक विमा आता येणार, उद्या येणार, परवा येणार, या तारखेला येणार अशा पद्धतीने अफवा सुटल्या होत्या, परंतु आज सरकारच्या माध्यमातून अधिकृत अशी माहिती मिळाली आहे. तर चला पाहूया कोणते ते शेतकरी असणार आहे की ज्यांच्या खात्यामध्ये हे पैसे क्रेडिट होणार आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांसाठी खुशखबर असणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांना पैसे मिळणार, कोणाला पैसे मिळणार नाही, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा कधी होणार. अखेर आजपासून पीक विम्याचे वाटप सुरू झाले आहे. शेतकरी बांधवांनो, 13 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना आज प्रति हेक्टर 15,000 रुपये अशा निधी त्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट होणार आहे. राज्यातील मंत्रिमंडळाचा निकष आणि जारी करून नुकसान भरपाई झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे टाकण्याचा आदेश त्यांनी दिलेला आहे. तुमचा पीक विम्याचं तुम्हाला नुकसान झालं असेल आणि तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेत का हे तपासासाठी लगेच यादी पाहून घ्या. आता बघा, तुम्ही पीक विमा कसा तपासायचा आहे, तुमच्या अकाउंटमध्ये पैसे आले आहेत की नाही हे कसं चेक करायचं आहे देखील आपण पुढे सांगणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून. महाराष्ट्रामधील सर्व जिल्ह्यांसाठी पीक विम्याची दुसरी यादी आता सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, 2 टप्पे पीक विम्यासाठी करण्यात आले होते. 25% अग्रिम पीक विमाला मिळालेला नाही हे सर्व शेतकऱ्याला माहीतच आहे. आता 25% अग्रिम पीक विमा हे 25% शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मिळाला, परंतु 75% शेतकरी हे आतापर्यंत वंचितच आहे. तर त्या शेतकऱ्याला आज दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी ही एक मोठी खुशखबरच इथं म्हणावं लागणार आहे, कारण की सरसकट इथं पीक विमा तुम्हाला मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, पीक विम्याची वाट पाहत असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी, कारण की त्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. टोटल 15,000 रुपये हेक्टरीप्रमाणे त्यांच्या खात्यामध्ये टाकल्या जाणार आहे, क्रेडिट होणार आहे. त्यानंतर बघा शेतकरी बांधवांनो, आज सकाळपासून पीक विमा रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे असं शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी स्वतः माहिती दिली आहे. बघा, तुमच्या खात्यामध्ये आजपर्यंत निधी आला नाही तर एक तांत्रिक अडचण आली होती, परंतु बघा शेतकरी बांधवांनो, आता रात्रीचे पगार शेतकरी बांधवांनो 6 किंवा 12 वाजेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होणार अशी माहिती शासनाच्या माध्यमातून देण्यात आली आहे. काही शेतकऱ्याला दुपारी 2 वाजतापासून तर काही शेतकऱ्यांना दुपारी 3 वाजतापासून अशा प्रकारे त्यांच्या अकाउंटमध्ये निधी जमा होण्याचा SMS येणार आहे, असं महत्त्वाची माहिती शासनाच्या माध्यमातून आली आहे. तर मग हे महत्त्वाचे 13 जिल्हे पाहून घ्या. 13 जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्यांचं नाव आहे का हे नक्कीच तुम्हाला बघायचं आहे, कारण की सरकारच्या माध्यमातून आज निधी जमा होणार आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, बऱ्याच दिवसांपासून अफवा सुटल्या होत्या, अफवांवर कसल्याही प्रकारे विश्वास ठेवू नका. आणि पीक विमा तुम्हाला कधी मिळणार, किती मिळणार, कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार, किती जिल्ह्यात मिळणार, तर बघा असा प्रश्न सर्व शेतकऱ्यांचा असतो. तर मग शेतकरी बांधवांनो, काही ठिकाणी सरकारपासून त्या ठिकाणी पीक विमा आज जमा होणार, उद्या जमा होणार अशी माहिती तुम्हाला मिळाली नाही, परंतु बऱ्याचशा अफवा सुटल्या होत्या. आता किती जिल्ह्यांमध्ये तुम्हाला पैसे मिळणार, 13 जिल्ह्यात पैसे मिळणार, कोणकोणते ते 13 जिल्ह्यांची नावं असणार आहे, आज संपूर्ण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार. शेतकरी मित्रांनो, तर बघा 15,000 रुपयेपर्यंत प्रति हेक्टर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. बऱ्याच दिवसांपासून मुहूर्त लागलं नव्हतं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा व्हायला, परंतु सरकारच्या माध्यमातून एक मोठी अत्यंत महत्त्वाची माहिती आणि खुशखबर इथं तुमच्यासाठी आली आहे. सरकारच्या माध्यमातून आज तुमच्या अकाउंटमध्ये बघा टोटल 15,000 रुपयेपर्यंत प्रति हेक्टरी इथं अकाउंटमध्ये क्रेडिट हे पैसे होणार आहे. बघा बांधवांनो, 13 जिल्ह्यांमध्ये सरकारच्या माध्यमातून हे पैसे वितरण होण्याची माहिती त्यांनी दिली आहे. बघा पीक विम्याची वाट तुम्ही भरपूरशा दिवसांपासून बघितली, मात्र तुम्हाला पीक विमा जमा झाला नाही. बघा शेतकरी मित्रांनो, आधीचे जे कृषी मंत्री होते माणिकराव कोकाटे, आता त्यांची बदली करून त्यांना हटवल्यानंतर हे नवीन कृषी बनले आता दत्तात्रय भरणे यांनी. बघा माणिकराव कोकाटे जे आधीचे कृषी मंत्री होते त्यांनी त्यामुळे बरीचशा गडबड या ठिकाणी केल्या होत्या, पीक विमा शेतकऱ्याला मिळाला नव्हता. परंतु आता त्यांच्या जागेवर कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांना इथं जसं की पदवी देण्यात आलेली आहे. त्यानंतर बघा राज्यातील सर्व शेतकऱ्याला आज मोठा दिलासा मिळणार आहे. तर बघा कृषी विभागाच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होणार अशी माहिती त्यांनी सांगितलेली आहे. आता बघा सरकारच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून 3700 कोटी रुपयाला मंजुरी देण्यात आली. शेतकऱ्यांची जे पीक विमा असणार आहे तो पीक विमा कंपनीच्या अकाउंटमध्ये क्रेडिटसुद्धा झालेला आहे, परंतु सरकारतर्फे पूर्ण माहिती बरोबर 100% तुमची पूर्ण झालेली आहे. परंतु पीक विमा जे कंपनी असणार आहे त्या कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे क्रेडिट झाले नव्हते आणि तेच निधी आता तुमच्या खात्यामध्ये क्रेडिट होणार आहे. बघा हे पैसे शेतकरी बांधवांना आता टोटल 3 टप्प्यांमध्ये तुम्हाला मिळणार आहे. म्हणजेच की 3 टप्पे कसे बघा, आज 13 जिल्ह्यांमध्ये वितरण होणं सुरू झाले, उद्या पुन्हा काही जिल्ह्यांमध्ये आणि परवा पुन्हा काही जिल्ह्यांमध्ये, म्हणजे असे 3 टप्प्यांमध्ये 36 जिल्हे पूर्ण कव्हर होणार आहे. बघा एकूण 36 जिल्ह्यांमध्ये वितरण होणार आहे असे सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आले आहे. तर बघा पीक विम्यामध्ये बरेचसे घोटाळे इथे त्या ठिकाणी झालेले होते, त्यांना पीक विमा मिळाला नव्हता. आणखीन असेच घोटाळे बरेच झाले, अर्जाची इथं छाननी केली, परंतु अर्जाची छाननी करूनच आता भरपूरशा शेतकऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने अर्ज केले होते.
पीक विम्याचा लाभ घेण्यासाठी चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरला होता, एका शेतकऱ्याकडे दोन दोन वेळेस पीक विमा भरला होता, अशा प्रकारच्या चुका ज्या ज्या शेतकऱ्यांनी केल्या आहे त्यांना पीक विमा मिळणार नाही असे सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे. आता शेतकरी बांधवांना बघा, जे काही चुकीच्या बातम्या आहे त्या ठिकाणी आल्या होत्या, पीक विमा येईल नंतर तुम्हाला असं करायला किंवा पीक विमा प्रति हेक्टर तुमच्या अकाउंटमध्ये येणार, या तारखेला येणार, त्या तारखेला येणार, भरपूरशा अफवा आपण ना बघितल्या, परंतु अधिकृत माहिती तुम्हाला मिळाली नव्हती. बघा इथं शेतकरी बांधवांना बघा, अर्जाची इथं छाननीमध्ये असं निदर्शनात आलं की पीक विम्यामध्ये घोटाळ्यामध्ये सर्वप्रथम क्रमांकाचा जो काही जिल्हा असणार आहे तो बीड जिल्हा होता. बीड जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांनी घोटाळे केले होते पीक विमा संदर्भातील. पीक विम्याचा अर्ज भरताना जे जमीन असणार आहे, गव्हर्नमेंटची जमीन असणार आहे, जे पडीत जमीन असणार आहे आणि जे खाली जमीन असणार आहे, बनावटी कागदाच्या नुसार त्यांनी पीक विमा भरला आणि चुकीच्या पद्धतीने सर्वात जास्त चुकीच्या पद्धतीने अर्ज भरणारा जिल्हा म्हणून हे ओळखण्यात येतो बीड जिल्हा. बीड जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त चुकीच्या पद्धतीने अर्ज भरण्यात आलेला आहे. त्यानंतर बघा शेतकरी मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये सर्वात अगोदर हे चेकिंग प्रक्रिया सुरू झाली आणि सर्वात प्रथम बँकांची यादी, जिल्ह्यांची यादी पाहून घेऊया, कोणत्या बँकेमध्ये निधी जमा होणार आहे हे आपण सगळ्यात आधी पाहून घेऊया. शेतकरी बांधवांनो बघा, तुम्हाला eKYC करूनच घ्यावं लागणार आहे. eKYC झाल्यानंतर तुमच्या बँक खात्यामध्ये हे निधी जमा व्हायला सुरुवात होणार आहे. सरकारने असं स्पष्टपणे सांगितलं आहे, तुमची eKYC झाली नसेल तर तुम्हाला eKYC लवकरात लवकर करून घ्यायची, कारण की 13 जिल्ह्यांमध्ये हे पैसे वाटप होणार आहे. बघा जे जे काही पिकं असणार आहे प्रत्येक पिकाला इथं 5,000 रुपये, कांदा, मूंग, उडीद किंवा जे काही कापूस, सोयाबीन, कुठल्याही पिकाचं तुमचं नुकसान झालं असेल तर त्या सर्व पिकांची नुकसान भरपाई राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. बघा सर्वात प्रथम शेतकरी बांधवांना आपण जे जिल्हे पाहणार आहोत कोणत्या 13 जिल्ह्यांमध्ये हे तुम्हाला पैसे मिळणार आहे आणि कोणत्या बाकीच्या जिल्ह्यांमध्ये 2-3 टप्प्यांमध्ये पैसे मिळणार आहे हे सर्वात आधी आपल्याला पाहून घेणं गरजेचे असणार आहे. बघा अर्जाची प्रक्रिया पूर्ण झाली, छाननी झाली. आता आपण जिल्ह्यांची यादी बघून घेऊया. शेतकरी बांधवांनो बघा, नंदुरबार जिल्हा पहिल्या नंबरचा असणार आहे. नांदेड, यवतमाळ, सिंधुदुर्ग, बुलढाणा, ठाणे, पालघर, धुळे, इथं पुणे, लातूर, नाशिक, अहमदनगर, सोलापूर, सातारा, सांगली. त्याचनंतर सोलापूर झाल्यानंतर अहमदनगर, नाशिक, बुलढाणा, लातूर, पुणे, धुळे, पालघर, ठाणे, सिंधुदुर्ग, यवतमाळ, नांदेड, नंदुरबार या सर्व 13 जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये, शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे पीक विम्याचे हेक्टरीप्रमाणे पैसे टाकण्यात येणार आहे. बघा मित्रांनो, आता कोणत्या बँकेमध्ये तुम्हाला पैसे जमा होणार आहे, कुठली बँक असू द्या, तुमच्या बँकेला जर का IFSC code असेल आणि तुम्ही ते बँक जोडले असेल, तुम्ही त्या बँकेमध्ये व्यवहार तुमचा कंटिन्युअसली चालू असेल, बंद असेल, जर बंद असेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही, चालू असेल तुम्ही कंटिन्यू व्यवहार करत असाल, पैसे टाक क्रेडिट डेबिट क्रेडिट डेबिट तुम्ही करत असाल तर 100% तुम्हाला पैसे येणार आहे. तर बघा तुम्हाला पीक विमा कधी मिळणार, तर बघा सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे की पीक विम्याची माहिती आता जसं की ज्या शेतकऱ्यांनी farmer ID काढली नसेल लवकरात लवकर farmer ID काढून घ्यायची आहे, कारण की farmer ID आता शेतकऱ्यांना लागणार. आता पीक विमा कधी मिळणार हे महत्त्वाचा प्रश्न असणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, पीक विम्याची माहिती हे स्वतः जे नवीन बनलेले कृषी मंत्री दत्तात्रय भरणे असणार आहे, त्यांनी सांगितले की आम्ही पीक विम्याची माहिती हे पैसे पीक विमा कंपनींना दिले, परंतु पीक विमा कंपनी जोपर्यंत आता या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकत नाही तोपर्यंत आम्ही नक्कीच काही इथं सांगू शकत नाही. कधीही तुमच्या अकाउंटमध्ये पैसे टाकू शकतो. त्यासाठी तुम्हाला farmer ID काढून घ्यायचा आहे आणि बँकेला तुमचं आधार कार्ड लिंक करून घ्यायचं आहे, म्हणजेच DBT enable करून ठेवायचं आहे. बाकी अशा पद्धतीची माहिती आहे. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करायचा आहे, तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की तुम्हाला शेअर करायचा आहे आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का डेली पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवायचं आहे, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहतील शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.